महाराष्ट्र बोर्डाच्या इयत्ता दहावी परीक्षेचा निकाल कधी लागणार याकडे लाखो विद्यार्थ्यांचे लक्ष लागले आहे. नुकताच बारावीचा निकाल लागल्यानंतर आता दहावीच्या निकालाबाबत उत्सुकता वाढली आहे. हा निकाल या महिन्यात जाहीर होण्याची शक्यता असून अधिकृत घोषणा लवकरच अपेक्षित आहे. बारावीच्या निकालानंतर आता दहावीचा निकालही जवळपास आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून एस एस सी निकाल दोन हजार पंचवीस लवकरच Maha result dot nic dot in comma S S C result dot M K C L dot O R G आणि S S C result dot Maha S S C board dot in या अधिकृत वेबसाईटवर प्रसिद्ध केला जाणार आहे. दरम्यान निकालाची नेमकी तारीख व वेळ जरी अद्याप जाहीर झालेली नसली तरी त्या संदर्भात घोषणेबाबत संकेत मिळाले आहेत. दहावीच्या निकालाची प्रक्रिया बारावीप्रमाणेच होणार असून पहिल्यांदा प्रेस कॉन्फरन्सद्वारे निकालाची घोषणा केली जाईल. त्यामध्ये विद्यार्थ्यांची टक्केवारी, एकूण विद्यार्थी संख्या, विभागनिहाय निकाल यांचा तपशील दिला जाईल. यंदा दहावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारीपासून सतरा मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान दोन शिफ्टमध्ये घेण्यात आली आहे. दोन हजार चोवीस साली एस एस सी निकाल सत्तावीस मे रोजी लागला होता. त्यावेळी पंधरा लाख साठ हजार एकशे चौपन्न विद्यार्थ्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी पंधरा लाख एकोणपन्नास हजार तीनशे सव्वीस विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. एकूण चौदा लाख चौऱ्याऐंशी हजार चारशे एकतीस विद्यार्थी उत्तीर्ण झाले होते. निकालाची एकूण टक्केवारी होती पंच्याण्णव पॉईंट एक्क्याऐंशी टक्के. मुलींचा निकाल सत्त्याण्णव पॉईंट एकवीस टक्के तर मुलांचा निकाल चौऱ्याण्णव पॉईंट छप्पन्न टक्के होता. कोकण विभागानं सर्वाधिक म्हणजेच नव्याण्णव पॉईंट एक टक्के निकालासह टॉप केला, तर नागपूर विभागाचा निकाल सर्वात कमी चौऱ्याण्णव पॉईंट त्र्याहत्तर टक्के होता.